आता हे आज जे मीटिंग बोलवण्यात आली होती ते ए I am I am पक्षाचे जे एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे अ, त्यांनी हे निर्णय घेतला होता की पूर्ण maharashtraचा एक आढावा बैठक आपण या शहरामध्ये घेऊ. mumbai वगळता सर्व जिल्ह्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि आम्ही पहिलेही घोषणा केलेली आहे की आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अ, हे सगळं निवडणूक आम्ही लढणार अ, आहे. तर सगळं जिल्ह्याचा रिव्ह्यू करून एक प्राथमिक जानकारी त्यांच्याकडून जे घ्यायची होती आणि जे पदाधिकारी आहे त्यांचा स्वतःचा परफॉर्मन्स कसा अ, आहे ते बघण्यासाठी अ, हे मीटिंग बोलवण्यात आली होती. आमचे पार्टीचे जे जनरल सेक्रेटरी अ, आहे maharashtraचे समीर साजिद बिल्डर्स आहे आणि एक्झिक्युटिव्ह कमिटीचे सगळं प्रमुख पदाधिकारी या मीटिंगमध्ये होते आणि त्यांनी एक रिव्ह्यू घेतलेला आहे आणि ते आता पार्टीला एक आपली रिपोर्ट सबमिट करणार आहे. त्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ की कुठे किती सीट्स लढायचं अ, आहे. लोकल लेवलवर आम्ही हे निर्णय घेतला होता की कोणाशी आपल्याला अलायन्स करायचं आहे तर ते निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही जे लोकल स्थानिक लेवलचे जे नेते आहे त्यांना ते दिलेला आहे. आणि स्पष्टपणे सांगतो की जे जे जिल्ह्यातले लोक आम्हाला सांगतील की आम्हाला येथे निवडणूक लढायची आहे, तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला परवानगी देतो. निकाल नाही आला तर दुसऱ्या दिवशी, निकालाच्या दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांना घरी पाठवणार आहे. अ, तर असं नाही आहे की फक्त निवडणूक लढायची आहे म्हणून लढायची आ-, आहे. आम्ही तुम्ही निकाल नाही दिलं, तुम्ही पराभव झालं काही हरकत नाही आहे, पण समोरच्या माणसाला पन्नास हजार मतं मिळतील आणि तुम्हाला एक हजार मतं मिळतील तर त्या डिस्ट्रिक्टचे जे जबाबदार असतील, जे प्रभारी असतील त्यांना सगळ्यांना घरी पाठवणार आहे. इतका कडक निर्णय आम्ही घेतलेला आहे, कारण मागच्या काही जिल्ह्यातला अनुभव जे होता आमचा ते बरोबर नाही होता. तर आता आम्ही जे जे निर्णय घेत आहे ते खूप विचार करून आणि ठामपणे हे निर्णय घेण्यात येत आहे.
कोणासोबत युती वगैरे काही चर्चा?
आता maharashtraच्या अ, लेवलवर अशा कोणत्याही चर्चा अ, सुरू नाही आहे. जसं स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे निवडणूक असतात, मोठ्या पक्षांची सुद्धा एका पक्षाची ताकद एका जिल्ह्यामध्ये असू शकतं तर दुसऱ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांची काहीही ताकद नसते. तर आम्ही ते जे निर्णय आहे अलायन्सेसच्या बाबतीत ते स्थानिक लेवलचा आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी जे आहे त्याच्या बाबतीत ते निर्णय करतील.
लोकसभेला आणि विधानसभेला एम आय एमचा बऱ्यापैकी पराभव झाला. लोकसभेला एकही निवडून आला नाही. विधानसभेला जिथं तुम्हाला.
बऱ्यापैकी मतदान मिळायचं, पण तिथे एकच तुमचा उमेदवार निवडून आलेला आहे. असं निराशाजनक वातावरण आहे. तुम्ही जे शिलेदार आहात, तुम्ही सुद्धा पराभूत झालात. असं निराशाजनक वातावरण असताना जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये तुम्ही कसे काय निवडून येलात? एकीकडे ईव्हीएम वरती शंका आहे, दुसऱ्या बाजूला कुठलाच सहकारी पक्ष तुमच्या सोबत नाही. अशा परिस्थितीत कसं समजायचं?
आता तुम्ही माझा उदाहरण दिलेला आहे तर तुम्हाला सांगतो की आमचा पराभव झालेला आहे. एम I am पक्षांनी एकत एकटाच इलेक्शन लढलं होतं. कोणीही आमच्याकडे अलायन्स नाही होतं, कोणीही आम्हाला सपोर्ट केलेलं नाही होतं. मग imtiyazjaleel सारखा एक उमेदवार जेव्हा या शहरामध्ये उभे राहतो, त्याच्या विरोधात कोण असतं? तर तीन जे सत्ताधारी पक्षांचा एक अलायन्स, फॉर्मिडेबल अलायन्स, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादा साहेबांची एन सी पी आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र होते. सगळं पोलीस प्रशासन, पैसा हे सगळं त्यांच्याकडे होतं आणि आम्ही एकटं लढलं. एकटं लढून सुद्धा आमचा पराभवाचा जे अंतर होता किती होता? ह दोन हजार मतांचा कमी होता उसमें. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मला सांगत असेल की आमचा पराभव झालेला आहे, हे आमचा पराभव नाही आहे. लोक आजही आमच्यासोबत उभे आहे. आणि प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर मी वारंवार जे बोललेलं आहे की आज जे सत्ताधारी पक्ष जे पैशाचा जे वापर करत आहे आणि सगळीकडे उघडकीस झालेला आहे की ते कशा प्रकारचे पैशाचा वापर करून गोरगरीब वस्त्यामध्ये जाऊन विकत घेणारा जे हे आहे वोट, ते कशा प्रकारे त्याचा वापर करत आहे सगळ्यांना माहीत आहे. त्याचा अर्थ हे होत नाही आहे की एम I am पराभव झालेला आहे. आम्हाला अनेक ठिकाणावर खूप चांगले चांगले मतं मिळालेले आहे. पहिल्यांदा आम्ही हे आम्ही पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी जेव्हा एम I am होती, आमच्या विचारात नाही होतं की आम्ही कधी जिल्हा परिषदच्या निवडणूक लढू, आम्ही पंचायत समितीच्या इलेक्शन लढू, नगर परिषदसाठी आम्ही नगर अध्यक्षाच्या इलेक्शन लढू करके. पण मागच्या अनेक वर्षामध्ये ज्या कार्यकर्ते आमच्याशी जोडलेले आहे, जे लोक जोडलेले आहे आणि जे maharashtraमध्ये सध्याची जे परिस्थिती आहे, कमी कमी लोकांना इतका विश्वास आहे की एम I am पक्ष जिंकल्यानंतर, त्यांचा उमेदवार जिंकल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर जाऊन बसणार नाही आहे, की तो दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाही आहे. ते आमच्याकडे जे आहे ते आहे. म्हणून जे आज तुम्ही मत देतो एकाला आणि ते जिंकून येतो आणि दुसऱ्या पक्षामध्ये खोके घेऊन जाऊन बसतं, तर तुम्ही लाखो मतदानांशी हे विश्वासघात करतं. तर एक असं नाही आहे की आम्ही हे दावा करणार आहे की maharashtraमध्ये आता एम I एमची लाटच येणार आहे करके, पण आमची काय ताकद आहे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ग्रामीण एरियामध्ये पण तुम्हाला दिसणार आहे.
तर यामध्ये दुसरं असं आहे,
नाही सर,
एकंदरीत
एक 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 मिनिट,
शहरामध्ये तुमची ताकद आहे पण ग्रामीण एरियामध्ये एम I am नाही ना.
आपल्याला हेच वाटत होतं ना, ह मलाही हे वाटत होतं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी मलाही वाटत होतं की एम आय एमचा ग्रामीण एरियामध्ये काही ताकद नाही आहे. म्हणून मी बोलताना शेवटच्या जे ओळी मी बोललो ते काय बोललो की निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळेल की ग्रामीण एरियामध्ये ही एम आय एम कितपर्यंत पसरलेला आहे, पोचलेला आहे करके. निवडणूक होऊ द्या, त्यांचं तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल.
हो, आणि नाही, इम्तियाज सर, यामध्ये दुसऱ्या भानगड अशी आहे की लोकसभेला जसं जे मुस्लिम धर्मगुरू आहेत किंवा मुस्लिम संघटना आहेत त्यांनी काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन केलं होतं काही एम आय एमची ठिकाणं वगळता. तर आणखी त्याच्यामध्ये दुसरा भाग असा आहे की एम I am अजूनही मुस्लिम मतांच्या पलीकडे गेली नाही, म्हणजे मुस्लिमांव्यतिरिक्त दुसरी जी मतं आहेत ती एम आय एमला पडत नाहीत. ही एक अडचण आहे. तर ह्या अडचणीच्या काळात तुम्ही कसं
बघा, आता बिहारच्या निवडणूक जे होत आहे, आम्ही एक राजपूत समाजाच्या कॅन्डिडेटला आम्ही तिकीट दिलेलं आहे, दोन दलित समाजाचे कॅन्डिडेटला उमेदवारी दिलेली आहे, एक ओबीसी समाजातल्या कॅन्डिडेटला आम्ही हे दिलेलं आहे. आणि आपल्या शहराच्या बाबतीत बोलायचं असेल तर या शहरामध्येही जेव्हा आम्ही पहिल्यांदा निवडणूक लढली तर किती आम्हाला एस सी कॅन्डिडेट्स आम्हाला जिंकून आले होते, ओबीसी महिला आमच्या पार्टीतून निवडून आली होती. हे मी दहा वर्षापूर्वीची गोष्ट बोलतो आपल्याला. आता या दहा वर्षामध्ये खूप सारं परिवर्तन झालेलं आहे, खूप सारे जातीचे लोक, आणि प्रमुख उदाहरण मीच आहे ना, माझ्या लोकसभामध्ये मी कधीही दावा करणार नाही मला फक्त मुस्लिमांचं मतं मिळाले होते. जे शिक्षित युवा होते, युती होती, त्यांनी सगळ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला मतदान केलं होतं.
तुम्हाला तुम्हाला होती, एम I एमला नव्हती ना.
आता आता चांगले कॅन्डिडेट्स दिल्यानंतर आज imtiyazjaleel आहे, इम्तियाज जलीलच्या व्यतिरिक्त दोन चांगला कॅन्डिडेट उभं केलं तर ते त्यांनाही मतदान करतील.
पण ते ग्रामीण भागामध्ये निर्णायक मतदान नाही ना मुस्लिम समाज.
तर तुम्हाला मी काय म्हटलं की मुस्लिम समाजाने फक्त मतदान देण्याचं काम करायचं का? आता आम्हालाही हे निर्णय घ्यायचा आहे की आम्ही चांगला कॅन्डिडेट दिलं तर मागच्या पंच्याहत्तर छिहत्तर वर्षामध्ये मुस्लिम समाज दुसऱ्या समाजाच्या लोकांनाही मतदान करत होतं ना. आता वेळ आलेली आहे की आम्हाला दुसऱ्या समाजाची लोकही आमच्या बाजूने उभे राहतील, आम्हालाही मतदान करतील.
साहेब, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाची इच्छा आहे तुमच्याशी युती व्हावी म्हणून?
मला असं वाटत नाही कोणाची पक्ष इच्छा आहे करते उसमें.
तुमची इच्छा काय?
बरं, ते विरोधक.
सर बघा, तयारी आमची एकला चलोरीची आहे आणि अनेक जिल्ह्यामधून असे प्रस्ताव येत आहे की साहब ये शहर के अंदर ये एक आघाड़ी बन रही है, ह वो आघाड़ी आपके साथ अलायंस करना चाह रही है करके उसमें. आता ते स्थानिक लेवलच्या नेत्यांना माहीत आहे की लोकल लेवलवर कोण प्रभावशाली आहे, आपल्याला फायदा कुणाशी होऊ शकतं करके. पण मोठ्या पक्षांची जी आज परिस्थिती आहे, मोठ्या मोठ्या पक्षांच्या बाबतीत बोलतो तर सगळ्यांना असं वाटतं की बाबा हे अलायन्स आपल्याला यांच्याशी करण्याची आवश्यकता आहे, कारण सगळ्यांना असं वाटतं की आपली ताकद इतकी आहे नाही. भाजपला असं वाटतं की एकनाथ शिंदेने जिंकू नये, एकनाथ शिंदेना असं वाटतं की अजित पवारांची सीट माझ्यापेक्षा जास्त येऊ नये, अजित पवारांना असं वाटतं की हे दोघांची माझ्यासोबत माझ्या हे जास्त सीट्स येऊ नये करके. तर एकामेकांचा त्यांचा जे हे चाललेलं आहे ना, आता काँग्रेस एकटं लढणार आहे का एन सी पी सोबत लढणार आहे, शरद पवार साहेब ऐनवेळी काय निर्णय घेणार आहे हे कोणालाही माहीत नाही. वा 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 वा, व्हेरी गुड. <laughs> तो तो हां
अब पिछले पिछले चुनाव में जो है सिंगल वार्ड थे महानगर पालिका में, औरंगाबाद भाग है, तो आपको नहीं लगता है इसमें चुनौती है कुछ एम I am के सामने?
हं. बघा काय आहे की मागच्या लोकसभेचा एक उदाहरण देतो. असे असे उमेदवार लोकसभेमध्ये हं, जिथे वोटिंगची संख्या वीस वीस लाख असतं, हा, त्या इलेक्शनमध्ये असे चिल्लर चाल्लर तीनशे दोनशे शंभर वोट घेणारे लोक उभे होते. हं, तर स्थानिक स्वराज्य संस्थामध्येही असंच व्हायचं हं, की कोणीतरी उभे राहतं, मग तिकीट घेतल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर त्यांना काही तडजोड करायचे असतं, हा, की बाबा तुम्ही बसा मी तुम्हाला पैसे देतो. हे सगळे धंदे जे सुरू होते ना, बहुतेक आता प्रभाग आल्यामुळे हे जे छोटे मोठे जे धंदा करणारे जे कॅन्डी इलेक्शनच्या वेळी दर पाच वर्षांनी धंदा करणारे जे लोक आहे ते लोक संपतील. आता हे जे लोक आहे जे लोकसभामध्ये उभे होते ते तुम्हाला आमदारकीमध्ये तेच लोक आणि तेच कॉर्पोरेटरलाही तेच लोक उभे राहणार आहे, कारण त्यांनी धंदा केलेला आहे. आता एक ह की मा मी फॉर्म भरणार ह आणि माझ्याकडे एक पन्नास वोट आहे ह, तर माझ्या पन्नासच्या हिशोबाने तुम्ही काय पैसे देणार आहे मी मागे घेतो. तर असे धंदा करणारे बघ.
नए चेहरे को संधि देने
इम्तियाज साहब, दो
एक
वाले नए चेहरे?
हजार छब्बीस दो हजार छब्बीस के पदवीधर के बारे में, कैंडिडेट के बारे में क्या इरादा है?
सेकंड, एक एक अभी हमने इसका कुछ फैसला किए नहीं है, पदवीधर का मामला क्या होता
सर, हे जे प्रभाग झालेले आहेत,
छह तारीख आखिरी उसकी.
हाँ
जे प्रभाग बनलेले आहेत, ते प्रभाग जे आहेत तर सत्ताधाऱ्यांनी आपल्या हिशोबाने बनवले अशी चर्चा आहे. तुमचं काय म्हणणं याच्यावर?
तुम्हाला त्रास दिला एमआयएमचे सीट निवडून येऊ नये म्हणून.
सर आम्हाला आम्हाला हे माहीत होतं, कोणतीही कोणाचीही सरकार असू द्या ह ते आपल्या हिशोबाने ते सगळं गेम सेट करतात. आणि याच्यामध्येही आम्हाला माहीत आहे कुठे त्यांची मीटिंग होती, कुठे कोण कोण लोक बसले होते, कशा प्रकारचे ड्राफ्टिंग करत होते. पण आपल्या शहराचा आपण भूगोल जॉग्रफी बघितलं ना, उसमें तुम्ही माझ्या दोन गल्ली इथून काढा, दोन गल्ली इथून काढा, जिंकणार आम्हीच.
एम I am नवीन चेहऱ्याला संधी देणार आहे.
मागच्या वेळेस पंचवीस पंचवीस नगरसेवक होते एम I एमच्या, आता मनपामध्ये किती नगरसेवक प्रभागमधून निवडून?
नाही पंचवीस नाही सव्वीस होते, सव्वीस होते. एक कम करू नका दादा, असं मत करा उसमें.
आता तीस पर्यंत
साहब, नए चेहरे का
हा
राहणार सर.
बताइए सर, नया नए चेहरे नए चेहरे या पुराने रहे?
नाही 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 जे जे बघा, नाही नाही ऐसा नहीं है, ऐसा नहीं है की मतलब सगळं राजनैतिक पक्ष जेव्हा निवडणूक लढतं ना, त्यांचा लढण्याचा एकच उद्देश असतं की जास्तीत जास्त सीट्स निवडून आणायचे आहे. आता आमच्यापैकीही चांगले कॅन्डिडेट्स आहे, चांगले कॉर्पोरेटर्स आहे, ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि ज्यांनी नाही केलेलं आहे, बहुतांश त्यांना मी बाहेर काढलेलं आहे ऑलरेडी.
मतदार याद्यावरून मतदार मतदार याद्यावरून.
साहेब, एक प्रश्न असा आहे, कराडपासून तर केणेकर पर्यंत नेत्यांचे मुलं उभं राहणार आहे, तुमचा मुलगा उभा राहणार आहे का?
एक मिनिट ऐका ना हो.
माझा मुलगा नाही साहेब, ना माझा मुलगा कॉर्पोरेटरसाठी नाही, आमदारकीसाठी नाही, खासदारकीसाठी नाही साहेब.
नाही का?
कारण आजच्या घाणेरड्या राजनीतीमध्ये माझा स्वतः एक पिता म्हणून माझी इच्छा आहे की माझा मुलगा या राजनीतिकच्या घाणेरड्या राजनीतीमध्ये येऊ नये.
बरं, मग दुसऱ्यांची मुलं बरी उभे करताय, दुसऱ्यांची मुलं बरी उभे करताय, मग एवढी पालक
ते चांगलं काम करत आहे, नोकरी करत आहे. काय आहे की त्यांचा घराणेशाही आहे साहेब, त्यांचा घराणेशाही झालेली आहे.
नाही नाही तुम्ही तिकीट वाटणार आहात ना उद्या जिल्हा परिषद म्हणजे हजारो लोकांना, हजारो तरुणांना, हजारो मुलांना तुम्ही उद्या उमेदवार म्हणून रिंगणात उभे करणार आहात, पण स्वतःचा मुलगा मात्र नको.
माझा माझा स्वतःचा, आता कोणाच्या वडिलांना असं वाटत असेल की माझ्या मुलाला नाही कितीही घाणेरडी असू द्या मला राजनीतीमध्ये आणायचे आहे, तर त्यांचा निर्णय.
पालक म्हणून तुम्ही
माझ्या एक पालक म्हणून पालक म्हणून बोलतो मी, मी पक्षाचा अध्यक्ष
नाही नाही एम I एमचे प्रदेशाध्यक्ष आहात म्हणजे तुम्ही सगळ्यांचे पालक आहात तुमच्या पक्षातले.
नाही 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 मी माझ्या बाबतीत मी व्यक्तिगत सांगितलेलं आहे, व्यक्तिगत मी माझा निर्णय घेतलेला आहे की माझ्या मुलांनी येऊ नये राजनीतीमध्ये.
वैयक्तिक वैयक्तिक सांगितलं.
खूप घाणेरड्या, खूप खालच्या लेवलवर आपण maharashtraमध्ये राजनीती बघत आहे आणि दुर्दैवाने हे बॅक टू वर्स पर्यंत जाणार आहे. आता आपण जे बघत आहे ना ते खूप ह याच्यापेक्षा वाईट होणार आहे.
मतदार याद्यावरून बराच गोंधळ सुरू आहे.
उसका फ्यूचर क्या है साहब? फिलहाल फिलहाल का फ्युचर क्या है?
मतदार याद्यावरून बोगस याद्या किंवा डबल नावं किंवा बाहेरून मतदार आणले जाते, या सगळ्या चर्चा आहेत. तर एम I am पक्षाची या सगळ्याबाबत काय भूमिका आहे?
काय आहे की मी स्वतः मागच्या आठवड्यात जेव्हा स्टेट इलेक्शन कमिशनरने मीटिंग कॉल केली होती सगळ्या राजनैतिक पक्षांचे एक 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 प्रतिनिधींना, तर मी स्वतः त्या मीटिंगमध्ये गेलो होतो आणि तेच इलेक्शन कमिशनर वारंवार असा सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होतो की आमच्या इलेक्शन किती फ्री अँड फेअर आहे. मी त्यांना एक उदाहरण दिलं की माझ्या शहरामध्ये आता महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात एक असा कॅन्डिडेट आहे की ज्यांनी एक इलेक्शन एस सी सर्टिफिकेटवर इलेक्शन लढलं, दुसरा इलेक्शन त्यांनी ओबीसीच्या सर्टिफिकेटवर लढलं, तिसरा इलेक्शन त्यांनी इंडिपेंडंट म्हणून इलेक्शन लढलं आणि जेव्हा त्याची तक्रार इलेक्शन कमिशन कडे गेली तर इलेक्शन कमिशनने सांगितलं की हे जबाबदारी महानगरपालिकेची होती. महानगरपालिका हे बोलत होती की नाही, आम्ही फक्त एक्झिक्यूट करणारे आहे, निर्णय घेणार आहे इलेक्शन कमिशन. तर मी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही ह्या प्रकारचा निर्णय घेत नाही, आता महा हेच इलेक्शन कमिशनने रूल केलेला आहे की दोन मुलांचा, हा किती असे लोक आहे की ज्यांना चार चार पाच पाच सहा सहा मुलं आहे, हा पण इलेक्शनसाठी ते दोन मुले कुणा दुसऱ्याला देऊन टाकतात इलेक्शन पुरतं, हे सगळ्यांना माहीत आहे का नाही आहे? तर जोपर्यंत इलेक्शन कमिशन याच्या बाबतीत गांभीर्याने निर्णय घेत नाही, ॲक्शन घेत नाही, अशा प्रकारचे मी स्पष्टपणे इलेक्शन कमिशनरला त्या मीटिंगमध्ये सांगितलं की लोकांना माहीत आहे की काहीही असू द्या, आम्ही निवडणूक लढणार आणि निवडणूक लढण्या लढल्यानंतर माझ्या विरोधकांनी कोर्टामध्ये गेलं तर पाच वर्ष सहा वर्ष असंच जाणार आहे कोर्टामध्ये, तोपर्यंत तो एन्जॉय करतील. म्हणजे माझ्याकडे इतके पुरावे भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट अतुल सावेंच्या विरोधात होते, इतके पुरावे होते की एका सामान्य माणसाला मी त्या दाखवले असते हा तर त्यांचं इलेक्शन रद्द व्हायला पाहिजे होतं. पण मला माहीत होतं की मी कोर्टामध्ये गेल्यानंतर एका सिनियर काउन्सिलला लावायला हा लाखो रुपये मला खर्च करावं लागणार होते आणि निर्णय तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, और उसके बाद है तो पाँच साल वो आमदार बन के निकल जाते और imtiyazjaleel अपने जेब का खर्चा है तो अदालत के अंदर लगाए रहते उसके अंदर. तर
बरं का ते तुमची खैरेंसोबत टाळीवर टाळी गप्पा सुरू होत्या, काय
दिवाळी आहे, दिवाळी आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये या देशाची, या राज्याची एक परंपरा आहे. ठीक आहे, राजनैतिक मतभेद आहे ते राहणार, आपले पॉलिटिकल आयडिओलॉजिकल डिफरन्सेस जे आहे ते राहणार, पण याचा अर्थ हे नाही आहे की वो मुझे ईद के ऊपर मुबारकबाद ना दे और मैं उन्हें दिवाली के ऊपर मुबारकबाद ना दूं करके. तर इतना भी ऐसा घटिया तरीके की सोच हम रखते नहीं है उसके अंदर. दिवाली का मौका है.
हा हा विचार खैरेला मान्य झाला का? हा विचार खैरेंना मान्य झाला का?
त्या दिवशी जेव्हा मी खैरे साहेबांना भेटलो तर ते हिरव्या रंगाचा कुर्ता घातलेले होते. मैं बोला, सर ये कितना रंग आपके ऊपर कितना अच्छा लग रहा है करके उसमें. हं? आणि म्हणजे आप तुम्ही समोरच्या माणसाला कशा आपल्या एक संदेश देतो. ठीक आहे, राजनैतिक जे भांडणं आहे ते सुरू राहते, राहणार आहे, पण
इम्तियाज इम्तियाज भाई, महा मनसेला प्रवेश दिला जातोय, एम I am ला बाहेर किंवा एम I am ला प्रवेश नाही, तुमचं काय मत आहे?
आता काय आहे की मी जेव्हा आम्ही सुरुवातीपासून हे बोलतो की एम I am पक्ष is like untouchable, ह अछूत आहे, आम्ही कोणी आम्हाला हात लावायला तयार नाही आहे. बिहारमध्ये आम्ही पाच सीट जिंकलो होतो आणि पाच सीट जिंकल्यानंतर आम्ही यावेळी इंडिया अलायन्सला मागितलं होतं फक्त सहा सीट्स. आम्ही तुम्हाला सहा सीट्स द्या, जे जिंकलेले पाच सीट्स आहे आमचे, आणि एक ॲडिशनल सीट जिथे आम्ही दोन नंबरवर आले होते उसमें, ते द्यायला तयार नाही होते. आम्ही वारंवार चिठ्ठ्या दिले, वारंवार त्यांच्या घरी जाऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या मार्फत त्यांना सांगितलं की आम्हाला फक्त सहा सीट्स द्या. त्यांनी म्हटलं तुमची ताकदच नाही आहे काही, आम्ही देणारच नाही आहे, आम्ही कोणालाही घेणार आहे, जे कट्टर जातीवादी पक्ष आहे त्यांना सोबत आम्ही घेणार, पण तुम्हाला घेणार नाही. आता एम एम I am किती सीट्स लढत आहे? तीस सीट्स लढत आहे. आता उद्या तुम्हाला फटका बसेल, तुम्हाला काही झालं तर पुन्हा आमच्या नावाने राडा करू नका. हमारे नाम के ऊपर मातम करो मत. ह हमने तो पहले ही बोल दिए थे कि छह सीट्स हम लड़ने वाले हैं करके. आता हे सगळे जे लोक आहे ना, राजसाहेबांचं भाषण आहे का की काँग्रेसवर कसा तुटून पडत होते ते, हं? एकदा भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी साहेबांच्या बाबतीत कितीही चांगलं बोलत होते, नंतर किती वाईट बोलत होते. आता हे सगळे लोक एकत्र येणार आहे, कारण त्यांना सगळ्यांना माहीत आहे की अकेले में हमारी कोई ताकत नहीं है, हमको किसी ना किसी का सहारा लगेगा करके. अगर हिम्मत कर रहा है कोई आज के दिन कि अकेले लड़ने की ताकत हमारे में है, तो वो A I M I M.
बरं, हे तुम्ही बिहारचा किस्सा सांगितला, तीस सीट आणि पाच सहा सीटांचा, पण तुमची दखल न घेणाऱ्या अशा एका पक्षाला धडा शिकवण्याच्या नादात तुम्ही दुश्मनांचे हात बळकट करताय का?
आम्ही ठेका नाही घेतलेला आहे. हं? आमच्यासाठी जे भाजप आहे तेच काँग्रेस आहे, तेच आर जे डी आहे. मुस्लिमांचा पॉप्युलेशन तुम्ही बघितलं बिहारमध्ये तर तुम्ही एक ठीक आहे सोडून द्या की जे पाच सीट्स आम्ही समजा एकही सीट जिंकलं नसतं आणि आम्ही सहा सीट्स मागितलं असतं तर कोणीही आम्हाला हाकलून दिलं असतं की तुमची ताकदच नाही आहे. जिथे आम्ही पाच सीट जिंकलेले आहे आणि छे मागत आहे आम्ही, तर तुम्ही तेही द्यायला तयार नाही आहे. आणि तुम्ही आम्हाला हे म्हटणार आहे, आर जे डीचे प्रमुख जे आहे तेजस्वी, त्यांनी म्हटलं होतं की अगर आपको भाजप को अगर हराना है तो आप इलेक्शन ही मत लढो करके. म्हणजे असा सुझाव आम्ही काय गोट्या खेळण्यासाठी आलेले आहे का? आता तीस सीट्स आहे, आम्ही जाणार बिहारला आणि दाखवणार.
साहेब, शहरात शहरात बारा पत्रकार इच्छुक आहे तुमच्या तिकिटासाठी, किती लोकांना देणार?
लिस्ट पाठवा मला. हं? एक पत्रकार एक पत्रकाराचा जर मला माहीत आहे, सोशल मीडियावर खूप व्हायरल करत आहे तुम्ही आणि त्यांना फक्त कॉर्पोरेटरने तुम्ही त्यांना महापौर करून टाकलेले आहे, मला माहीत आहे.
तुम्ही तिकीट नाही दिले, दोन पागल होतील त्याच्यात.
हा,
तुम्ही तिकीट नाही दिले, दोन पागल होतील त्याच्यात.
मला माहीत आहे कोण कोण आहे.
शनिवार.